नकाशे जाहीर करण्यात आले महानगरपालिकेकडनं आणि हे नकाशे जे जाहीर केले गेले त्याच्या आतमध्ये तुमचे सगळे मतदार, म्हणजे या मतदारसंघामध्ये 55,000 मतदार आहेत टोटल. तर हे 55,000 मतदार कुठले असतील? तर या मतदारसंघातले ते सगळे, हा प्रभाग क्रमांक 3चा मी तुम्हाला हे दाखवतोय. या मतदारसंघामधले ती नावं असतील असं ठाणे महानगरपालिकेने गडकरी रंगायतन इथे एक मोठी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये हे सगळं दाखवलं, त्यात आरक्षण पण जाहीर केले आणि नकाशे पण जाहीर केले. आता हे नकाशे आम्ही बनवलेले नाहीत, हे नकाशे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणूक कार्यालयाकडनं जाहीर झालेले नकाशे आहेत, बरोबर आहे. आता तुम्ही हे नकाशे जाहीर केले त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की या नकाशाच्याच आतमध्ये ही 55,000 मतदान असेल आणि त्या दृष्टीने आम्ही आमचं काम चालू केलं. आता काल प्रारूप यादी आली आणि प्रारूप यादीमध्ये जर तुम्ही पाहाल तर प्रारूप यादीमध्ये जी नावं आली आहेत ती या नकाशाच्या बाहेरची आहेत, म्हणजे इतकी बाहेरची आहेत की आझादनगर हा भाग, आझादनगर मानपाडा हा भाग, त्यात रेमंडची नावं आली आहेत, जी नवीन रेमंड हे आली आहे ती आली आहेत. कोलशेत गाव आलं आहे, म्हणजे कोलशेत गाव एक स्वतःचा प्रभाग आहे कोलशेत पट्ट्याचा, यामध्ये कोलशेत गावातली नावं आली आहेत, बरोबर आहे. या ढोकाळीची नावं आली आहेत. म्हणजे एक प्रभाग ज्या वेळेला निवडणूक आयोगाचे कार्यालय बनवते त्याला काही झोपलेले असतात काही लोक. आता तुम्हीच नकाशा जाहीर करताय की या नकाशानुसार हा प्रभाग असेल, मग रेमंडपर्यंतची नावं कशी काय या मतदारसंघात आली? आणि हा मतदारसंघ, ह्या मतदारांचा आकडा हा जवळजवळ 7 ते 8 हजार आहे. याचा अर्थ काय, तर याचा अर्थ आम्ही जे निवडणूक आयोगावर ऑब्जेक्शन घेतोय ते खरं आहे. एवढा गोंधळ होऊन या देशात निवडणूक आयोगाच्या यंत्रणेच्या विरोधात आम्ही एवढा गोंधळ केला, त्याच्यावर आम्ही सत्याचा मोर्चा काढला, सगळं केलं, तरी निवडणूक आयोग कुठेही सुधारायचं मनावरच घेत नाही. म्हणजे जर 8,000 मतं, 7,000 मतं जर एक प्रभाग तुम्ही 15 दिवसापूर्वी जाहीर केलात, म्हणजे 2 वर्षापूर्वी जाहीर केलात आणि काहीतरी नवीन झालं आम्ही मान्य केलं असतं, 15 दिवसापूर्वी जाहीर केलेल्या देखील नकाशानुसार तुमच्या याद्या या आजूबाजूला लांबून खेचून आणल्या. आता याचा उपयोग काय होतो, तर तिथल्या स्थानिक जे आमचे BL आहेत त्यांना या बिल्डिंगच माहिती नाही आहेत कुठल्या आहेत. मग यातून सुरू होतो तो बोगस मतदारांचा कार्यक्रम. कधी ना बिल्डिंगच माहिती नाही कुठे आहे, तिकडे आहे, आम्ही तिकडे राहतो, तिकडे राहतो, त्या पोरांना त्या BLAला माहितीच नसतं की हा नक्की खरा आहे खोटा आहे कुठून आला आहे, यातली कुठलीही गोष्ट माहीत नसते. सो ठाणे महानगरपालिकेचा आम्ही आमचा जो मागे मोर्चा काढला होता, मनसे शिवसेनेचा एक मोर्चा झाला होता, त्याला बोरसे नावाचा एक अधिकारी आम्ही बदलायला लावला होता. त्याच्या मागचं कारण ते होतं की त्यांनीच हे सगळं करून ठेवलं त्या बोरसेनी. म्हणजे त्यानेच आपल्याला दाखवताना दाखवलं की हे ही प्रशांत कॉर्नरची मिठाई आहे आणि प्रशांत कॉर्नरच्या मिठाईचा आम्हाला दाखवून त्याने आजूबाजूच्या गावच्या मिठाया पण आणून त्यात ठेवल्या आणि आता दाखवतात की हे बघा भरलेलं ताट बरोबर आहे.
या सगळ्या खोट्या याद्या खूप आजूबाजूच्या परिसरातनं ज्या आणल्यात त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणार आहोत. आता यांनी ऑब्जेक्शन घ्यायचा रूल काय काढलाय, तर त्या मतदाराने ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, बरोबर आहे. आता जर मतदाराने ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तो मतदार कुठून त्यांचं नाव शोधणार? आता ज्या तुम्ही याद्या जाहीर केल्या ठाणे महानगरपालिकेच्या, आम्ही विकत आणलेल्या याद्यांमध्ये फोटो आहेत, पण त्यांचं जे ऑनलाईन याद्या आहेत त्याच्यावर फोटोच नाही आहेत. दुसरी गोष्ट, 16 जुलैचा जो GR आहे त्या GRनुसार निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग असं म्हणते की ज्या बॉर्डरवर इमारती आहेत तिथे स्वतः BLO, BLA, BLO, booth level officer आणि तिथली निवडणूक यंत्रणा त्या जाईल त्या भागामध्ये, नक्की ती बिल्डिंग तुम्ही आखलेल्या बॉर्डरवर आहे का की बॉर्डरच्या पलीकडे आहे हे प्रत्यक्षात जाऊन त्याचा पाहणी करेल, त्याचा पंचनामा करेल आणि मगच ते मतदार तिकडे घुसवेल. ही यादी पाहिल्याच्या नंतर असा कुठलाही पंचनामा झालेला नाही किंवा कोणीही तिथे जाऊन त्या याद्या बनवल्यात असं दिसूनच येत नाही. एक तर सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरून या याद्या बनवल्या गेल्यात, त्यांना हवंय अशा प्रकारचे मतदार वेगवेगळ्या मतदारसंघात टाकले गेलेत किंवा त्यातून बाहेर काढण्यात आलेले आहेत, असं काहीतरी झालं असावं. नाहीतर निवडणूक यंत्रणा ही पूर्णपणे विकलेली गेलेली आहे. जे आमचं मत आहे त्या मतावर आम्ही पुन्हा एकदा कायम आहोत. आता निवडणूक आयोगांच्या याद्यांवर आम्ही एवढं बोललो, बरोबर आहे. ही आजची यादी आत्ता घेऊन आलो काही वेळापूर्वी आम्ही, बरोबर आहे. आता RC मतदार क्रमांक RCT 93 93 41 389 हा मतदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? तर कोणीच नाही आहे, पण त्याला ॲड्रेस आहे. आता या याद्या बनवताना हे काय झोपले होते का? हा मतदार बघा, हा तुम्ही मतदार बघा, हा मतदार कसा होऊ शकतो? तुम्ही ॲड्रेस टाकलात, मतदार नंबर दिलात आणि नाव नाही आणि फोटो पण नाही. हे झोपेत बनवल्यात का याद्या? आता तुम्ही काल बनवल्यात ना, काल प्रसिद्ध झाल्या, आज आमच्या हातात आल्या ना. आणि तुम्ही सांगता त्या मतदाराने ऑब्जेक्शन घ्यायचं, कसं घ्यायचं, कुठल्या नियमाने घ्यायचं? त्या ज्या तुम्ही ऑनलाईन ज्या याद्या जाहीर केल्या आहेत त्यात फोटोच नाही आहेत कोणाचे. त्यात फोटो न येण्याचे कारण काय? तुमच्याकडे तर डेटा आहे ना, मग ऑनलाईन याद्यांमध्ये पण फोटो आले पाहिजेत ना. नक्की अविनाश जाधव तोच आहे की दुसरा कोणी आहे हे त्याला कसं कळेल जोपर्यंत त्याचा फोटो बघणार नाही तोपर्यंत? सो मला असं वाटतंय की निवडणूक आयोग प्रचंड मोठ्या प्रमाणात गोंधळ करते, जाणून बुजून करते. त्यांना काही फरक पडत नाही आहे, त्यांना जे हवंय तेच त्यांना करायचं आहे. आणि म्हणूनच निवडणूक आयोग हे लोकांची सराहना करते असं मला वाटतंय. चुकीच्या पद्धतीने निवडणूक आयोगाने पुन्हा याद्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे का ठाण्यात मतदार किती आहेत?
विधानसभेपर्यंत ठाणे शहरामध्ये मतदान होते 16,49,000. मागच्या 3 ते 4 महिन्यात जुलैच्या या सगळ्या पट्ट्यामध्ये 25% ठाण्याचे मतदार वाढलेत. कुठून आले 25% मतदार? 4.5 लाख मतं ठाण्यामध्ये वाढली. कोण आहे ते 4.5 लाख? कुठं जन्म झाला यांचा? कुठनं आले हे मतदार? 18 वर्षावरील मुलं जी, तुमचं असं मत आहे का की या 4-5 महिन्यामध्ये 18 वर्षाच्या वरील मतदार हा 4.5 लाखांनी वाढला? ही आली कुठनं नावं सगळी? 4.5 लाख एक्स्ट्रा नावं आली कुठनं ठाण्यामध्ये, एका शहरामध्ये? ही आमच्या शहराची एवढी कॅपॅसिटीच नाही आहे. आमचं शहर मी नेहमी सांगतो, टोल नाक्याला संपतं, टोल नाक्यावरनं सुरू होतं, खारेगाव टोल नाक्याला संपतं, त्या कासार वडवलीला आमचं शहर चालू होतं, या रेती बंदरला दिव्याच्या कॉर्नरला येऊन आमचं शहर संपतं. ही नावं आली कुठून? प्रत्येक वॉर्डामध्ये 8 ते 10 हजार नावं वाढलेत, म्हणजे जवळजवळ 25% नावं प्रत्येक वॉर्डात वाढली. ही 25% नावं आली कुठून ठाणे शहरामध्ये? सो निवडणूक यंत्रणेने सत्ताधारी पक्षाला मदत करण्यासाठी प्रचंड मोठा घोळ याद्यांमध्ये केला आहे, आमचा आरोप आहे. सोमवारी, येत्या सोमवारी निवडणूक आयोग, जी काही ठाणे महानगरपालिकेची निवडणूक यंत्रणा आहे, त्याला आमच्या रागाला सामोरे जावं लागणार. याच्यासारख्या अनेक गोष्टी आम्ही काढल्यात, त्याची उत्तरं आम्हाला द्याव्या लागतील, नाहीतर त्या दिवशी त्या अधिकाऱ्याची धिंड काढल्याशिवाय आम्ही.